हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण फ्लावरची भाजी करणार नाही आहोत, तर फ्लावरपासनं काहीतरी छान अगदी सगळ्यांनाच आवडेल असं काहीतरी पाहणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही रेसिपी नक्कीच आवडेल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि लगेचच करायला घ्या. हा फ्लावर आधी मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे कट केल्यानंतरनं. आता एका बाउलमध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. तर बघा इथे मी एक वाटीभर इतपत मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. तुम्हाला किती क्वांटिटीत करायचं आहे त्यानुसार तुम्ही पीठ कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मसाले घालून घेते आहे. सगळ्यात आधी हळद घातली आहे थोडीशी, त्याचबरोबर लाल तिखट घालायचे. त्यानंतरनं काश्मीरी मिरची पावडर वापरली आहे मी इथे कलरसाठी, आणि चिकन 65 मसाला आहे हा, तर हे 2 चमचे वापरणार आहे मी, म्हणजे मग जरा आपल्या ह्या डिशला छान असा फ्लेवर येईल. तर पाहू शकता तुम्ही इथे 2 चमचे इतपत मी हा मसाला घेतला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण यामध्ये, आणि अगदीच थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचे. तुम्ही नोटीस केलं असेल तर यामध्ये फक्त आपण मसाले घातलेत, एक्स्ट्राचं काही जास्त लागत नाही, त्यामुळे नक्कीच तुम्ही ही डिश लगेचच करू शकता. त्याचबरोबर पाण्याऐवजी तुम्ही अंड्याचा वापर केलात तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा हे कॉर्नफ्लॉवर आहे तर खाली तळाला बसतं, त्यामुळे घट्ट होतं खाली थोडं. तर व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं, सगळे मसाले असे एकजीव झाले पाहिजे आणि खूप पातळ करायचं नाही आपल्याला, ही गोष्ट लक्षात घ्या. खूप पातळ केलं तर मग आपली रेसिपी फसेल पूर्णपणे. तर आता मी हे सगळं असं छान मिक्स करून घेते. पाहू शकता तुम्ही बघा अशा पद्धतीने आपल्याला पीठ हवंय, खूप घट्टसुद्धा नको आणि खूप पातळसुद्धा नको. आता चटपटीतपणा येण्यासाठी यामध्ये थोडंसं लिंबू घालून घेते मी. तुम्ही लिंबाऐवजी चाट मसाला वापरलात तरीसुद्धा चालेल. आता पुन्हा हे छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज नक्कीच माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे बघा जे फ्लावर आपण धुवून ठेवलेले आहेत हे मिठाच्या पाण्यात धुवून घेतलेत मी, उकळून वगैरे घेतलेले नाही आहेत. आणि हे ज्यावेळेस आपण त्याचे तुकडे करतोय ना, मोठे मोठेच तुकडे करायचे ह्याचे करताना, आणि जसं व्हिडिओत दाखवतीये अगदी त्या पद्धतीने ह्याला छान कोट करून घ्यायचे बघा पिठामध्ये. हाताने करण्यापेक्षा असं चमच्याच्या किंवा कशाच्याही साह्याने केलं की ते व्यवस्थित छान कोट होतं, नाहीतर मग आपल्या हाताला ते पीठ लागून राहतं आणि फ्लावरला नीट ते पीठ मग लागलं जात नाही. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण थोड्या फ्लावरला पीठ लावून घेऊया, एक 4-5 फ्लावरला आधी.
म्हणजे मग आपल्याला तळायला सोपं जाईल. अजून एक रेसिपी सांगते मी यामध्येच तुम्हाला. तुम्ही फ्लावरऐवजी आहे ना सेम हे बॅटर करून बटाट्याची सुद्धा खूप छान भजी होतात, त्यामुळे ती सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. बटाट्याची भजी फ्लावरपेक्षा सुद्धा जास्त कुरकुरीत आणि जास्त छान होतात. जेव्हा कधी मी ही फ्लावरची भजी करते तेव्हा नक्कीच एक बटाट्याची भजी करूनच पाहते यामध्ये, कारण की ते सुद्धा खूप छान लागतं. तर आता इथे बघा मी फ्लावर थोडे कोट करून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल मीडियम फ्लेमवरती छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक एक करून असा फ्लावर आपल्याला सोडून घ्यायचा आहे हाताने आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, खूप हाय फ्लेम करायची नाही आहे, त्याचबरोबर लो फ्लेमवर सुद्धा हे करायचं नाही आहे. जर हाय फ्लेमवर केलं तर ते लवकर करपेल, आतपर्यंत व्यवस्थित शिजणार नाही आणि वरतून फक्त असं काळपट दिसेल. आणि लो फ्लेमवर जर तुम्ही केलं तर मग ते खूप जास्त तेल पिणार, त्यामुळे शक्यतो मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे संपूर्ण तळून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने एक एक करून टाकणार आहे मी आणि असं मस्त तळून घेणार आहे. हे खायला खरंच खूप जास्त छान लागतं. पाहुणे वगैरे आले तर काहीतरी स्टार्टर म्हणून किंवा चहासोबत वगैरे सुद्धा तुम्ही करू शकता. झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी कमी साहित्यात तयार होते. घरामध्ये जर फ्लावर नसेल तर सेम प्रोसेस तुम्ही बटाट्याची सुद्धा करू शकता. आपण जी बटाटा भजी करतो बेसन पिठापासनं ती थोडी मऊ असते. अशा पद्धतीने केलं तर वरचा लेअर छान कुरकुरीत राहतो, कारण की कॉर्नफ्लॉवर आहे. एकदा तुम्ही बटाट्याची सुद्धा अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर पाहू शकता तुम्ही मस्त असं मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या भज्या तळून घ्यायच्या. ते खूप अप्रतिम होतात. एकदा तरी तुम्ही नक्कीच ट्राय केली पाहिजे. केल्यानंतर मात्र मला नक्कीच कमेंट करून कळवा की तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली की नाही, घरामध्ये सगळ्यांनी आवडीने खाल्ली की नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही रेसिपी खूप जास्त आवडणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर बघा अशाच पद्धतीने एक एक करून मी संपूर्ण बॅच तळून घेणार आहे. तर पुन्हा मी दुसरी बॅच टाकली आहे, याच पद्धतीने संपूर्ण तळून घेते आणि मग सगळी झाली की तुम्हाला दाखवते. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवरती भरपूर रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत मी, खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. निदान ज्या पॉप्युलर आहेत त्या तरी जाऊन पहा, म्हणजे मग तुम्हाला त्या आवडतील नक्कीच. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज, कारण की अजूनही भरपूर छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवरती येणार आहेत. तर चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या आणि प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय करणं जमत नाही आहे तर तेवढ्यासाठी प्लीज मला माफ करा, पण या व्हिडिओ थ्रू मी सगळ्यांचे आभार मानते. तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय आणि एवढं प्रेम देताय ते पाहून खरंच खूप छान वाटलं. उद्या मी असाच एक काहीतरी छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.